नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. घराला लागलेल्या आगीत घर जळून खाक, साडेतीन लक्ष रुपयांचे नुकसान. किरमटी येथील घटना. सकाळच्या सुमारास लागलेल्या आगीत दोन भावंडांची घरे जळून खाक झाल्याची नुकसानदायी घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक चार मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील किरमटी येथे उघडकीस आली. मंगेश किसनलाल कावळे व महेश प्रकाश कावळे दोन्ही राहणार किरमटी अशी त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नावे आहेत. सदर घटनेत दोघांचे एकूण तीन लक्ष पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. प्राप्त माहितीनुसार स्थानिक किरमटी येथील मंगेश कावळे व महेश कावळे हे दोघे चुलत भाऊ एकाच घरात विभक्त कुटुंबाने राहत असून शेती व्यवसाय करून आपला प्रपंच भागवितात. घटनेच्या दिवशी मंगेश कावळे हे शेतावर धानाला पाणी देण्यासाठी गेले होते. त्यांची पत्नी रोवणीसाठी गेली होती आणि पाच वर्षाचा मुलगा बाहेर खेळत होता, तर महेश कावळे यांचे कुटुंबीय सुद्धा घराबाहेर होते. दरम्यान सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास अचानक त्यांच्या राहत्या घराला आग लागली. शेजाऱ्यांना आग लागल्याचे समजताच त्यांनी आरडाओरड करून मदतीसाठी पुकार लावली आणि संबंधित कावळे कुटुंबियांना याची माहिती करून दिली. दरम्यान आग विझवल्याचे कळताच शेजारी व ग्रामस्थ आग विझवण्यासाठी सरसावले. ग्रामस्थांच्या मदतीने आग विझवण्यात यश आले असले तरी आग विझेपर्यंत घराची राख रांगोळी झाली होती. या घटनेत मंगेश किसनलाल कावळे यांच्या घरातील साधनसामुग्रीसह जीवनोपयोगी साहित्य असे एकूण दोन लक्ष नव्वद हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. तर महेश प्रकाश कावळे यांचे सरासरी साठ हजार रुपये असे एकूण साडेतीन लक्ष रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच येथील तलाठी वाडे यांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. या दोघांची एकूण साडेतीन लक्ष रुपयांचे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त कुटुंबियांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. नुकसानग्रस्त घराशेजारी बहुतांश कवेलू आणि लाकडी फाट्यांची घरे आहेत. या आगीने शेजारी घरांना आग लागून मोठा अनर्थ होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. मात्र ग्रामस्थांच्या सहकार्याने व सतर्कतेने ही मोठी हानी टळली असली तरी नुकसानग्रस्त कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले आहे.